हाय, कसे आहात सगळेजण भावांनो बहिणींनो? अरे बापरे. नमस्कार नमस्कार, कसे आहात? Welcome to live. सगळ्यांना स्वागत आहे तुमचं, लाईव्हला स्वागत आहे.
जेवण झालं का ताई? हो दादा झालं. तुमचं झालं का जेवण? जय भीम संगीताजी. जय भीम. कशा आहात? नमस्कार. जेवलात का? हो मी जेवले. तुम्ही जेवले? तुमच्या गावाकडे आहे का थंडी? काय केलं जेवण? मी व्हिडिओ टाकलाय ना, व्हिडिओ जाऊन बघा ना प्लीज. थंडी खूप आहे ना अंबडला, खूप थंडीत आहे खूप. गाव कोणतं आहे तुमचं? आमचं जालना. जय भीम जय भीम. लय थंडी बघा गावाकडं, अशी थंडी तुम्हाला काय सांगू भावना बहिण, लय अशी भयंकर थंडी. आले कधी तुम्ही लाईव्हला? अजून एक मिनटं पण नाही झालं हो येऊन मला लाईव्हला, आणि लगेच म्हणायला लागलात की झोप जा झोप जा. कशाबद्दल? तुम्ही झोपणार आहे, तुम्हाला झोप येते तर झोपा. दुसऱ्याच्या लाईव्हला कशाला येतात, कशाला कमेंट टाकतात उगाच विनाकारण? तुम्हाला झोपायचं तर झोपा ना, तुम्हाला कोण म्हणलंय नका झोपू? खरे खोटे भावना बनू. ज्याला झोपायचं ते झोपतंय, ज्याला उमजे राहायचंय ते उमजे राहते. तुम्हाला काम टेन्शन येतं एवढं? हां, का टेन्शन येतं एवढं? होय हाय हाय हाय. हॅलो. हाय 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 हाय. ही कोण आहे? राधी. राधे तूच मेलीस. दुसऱ्याला कशाला म्हणती? महा कायला गु खाती? मी मेले तुला गु भेटन का काय मा वाळ्याला? माझ्या वयस ना तुझं सगळं घरदार मरू दे. तुझ्या पूर्ण घरदाराला भावपूर्ण श्रद्धांजली माझ्याकडून. नालायक. फेक अकाउंट फेक बापाची फेक पाहिजेस. मर तू लवकर, पडू तुझ्या चिमणीत किडे.
थंडीचं माणसाला काही सुधरत नाही. एवढं परेशानी होती तुम्हाला काय सांगू. लय म्हणजे लय परेशानी होती भावांनो बहिणो. Thank you like केल्याबद्दल सगळ्यांनी. ज्यांनी ज्यांनी मला लाईक केले thank you so much. धन्यवाद तुम्हाला. 12वं लाईक डन. Thank you दादा. हो काका जेवले. तू जेवला का बाळा? जेवण झालं का ताई? हो ताई झालं जेवण झालं. तुमचं झालं का? सबस्क्रायबर केलं आहे. Thank you लक्ष्मीताई, धन्यवाद. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं, कोटी कोटी धन्यवाद बरं का ताई तुमचा. आणि फेसबुकला पण फॉलो करायला विसरू नका. फेसबुकचं पेज आहे ताई आपलं, संगीता गायकवाड, हा संगीता गायकवाड ब्लॉग. बाई ग, खूप गोड बोलता तुम्ही. Thank you Nikita ताई. कशा आहात? व्हिडिओ दिसला का फॉलो करते. बाय, thank you हा ताई. कुठले आहात ताई तुम्ही? लक्ष्मी ताई कुठले आहात तुम्ही? Good night. एवढे लवकर, एवढे लवकर झोपताय तुम्ही? फॉलो करून कमेंट टाकता. खूप सुंदर दिसत आहात ताई. Thank you Sandeep. काय तुमचं नाव? संदीप आहे का? अच्छा, तुम्ही मुंबईचे आहात. Okay okay. कोण्या एरियामध्ये राहतात सांगू शकशाल का? नसलं सांगा, म्हणजे जर नसलं सांगायचं ना ताई तर नका सांगू, काय नाही, नो प्रॉब्लेम.
जे माझी ताई एकच नंबर आहे. ओ, तुम्ही एक नंबर आहेत माझ्यापेक्षा, तुम्ही छान आहात. हाय ताई, काय झालं, काय जेवण केलं? मी व्हिडिओ टाकलाय बघा SA कॉमेडीवर, जाऊन बघा ना प्लीज. संगीता ताई, तुम्ही पुण्याला या आमच्या घरी, तुमची आम्ही खूप वाट बघतोय. नक्कीच येईन ताई, आले ना ताई तर नक्कीच येईन बरं का तुमच्या घरी ताई. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही सर्वजण पाहतो घरी आमच्या. ओ my God. होय, माझी खूप इच्छा आहे तुम्हाला भेटायची. तुम्ही कुठे राहताय ताई? निकिता ताई? यांना कोणी पण शिवाय देऊ नका, काय करणार, देते आता हरामी लोक त्यांच्या आईचा. अरे बाप, हे दाजी तुम्हाला लातच घालते दररोज दररोज. जेवण झालं का? झालं झालं, तुमचं झालं का? नमस्कार, जेवण झालं का? तुम्ही काय खाल्लं आज? मला ना लाईव्हला जांभळी आलं ना, मला एवढा राग येतोय ना, असं वाटतंय मलाच असं हाणावं ना, खरी गोष्ट सांगाय. पण अशी येत नाही बरं मला जांभळी, पण लाईव्हला आलो काय होतंय काय माहित, माझी दलिन मला आवडतच नाही आहे ती. असं लाईव्हला आलं ना आणि मी लाईव्ह म्हणजे आली ना जांभळी, मला असं वाटतंय असं फोनावरच हाणावं खपाड खपाड खपाड. अच्छा, तुम्ही पुण्याला राहताय? Okay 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 okay. कितवा महिना आहे ताई? बाई आशा ताई, व्हिडिओ सोडायचा आहे ना. मी आजच सोनोग्राफीला गेलते ताई, आज सोनोग्राफी करायला करून आले ताई डबल. संगीता ताई साहेब नमस्कार. ओ जय शिवराय. Okay okay okay. त्यांना कोणीही घाण कमेंट करू नका, कारण त्या खूप छान आहे. त्यांचं मन खूप मनोरंजन, आपल्याला त्या हसवण्याचा प्रयत्न करतात, तर आपण त्यांचे व्हिडिओ बघतोय, बघून हसलं पाहिजे. Thank you ताई, thank you so much. धन्यवाद धन्यवाद. ला काय दाजी लात घालून हसतात. हा बरोबर बोलले. काय तुमचं नाव? शुभांगी का? हा शुभांगी ताई बघा ना, हसते ते लात मारून, रोज लाता मारतात मला. ताई कशी आहे? मी ठीक आहे. लाईव्हमुळे पैसे भेटतात का? एवढं काय मला माहीत नाही दादा. पिल्लू बोलणार आहे टिले, काय चाललंय काय नाही. ओळखलं का ताई? कोण ताई तुम्ही?
तुम्ही पण मारा लाता दाजीला. बरं बरं पिल्लू, बरं बरं. हे कोण आहे? तुम्ही खूप छान दिसता. Okay, thank you so much. मग तुम्ही लाईव्ह का करता? मी माझ्या जे भाऊ बहीण आहेत का दादा, जे माझं आता मी त्यांच्यासंग रोज बोलते आणि मला एक अशी सवय झालेली की त्यांच्यासोबत बोलायची. तुम्हाला एक गोष्ट सांगते, आणि मी नाही बोलले ना तर मला करमत नाही. बघा, तर मग मी नाही बोलले ना तर मला करमत नाही आहे, म्हणून मी लाईव्हला येते त्यांना बोलायसाठी, खास माझ्या चांगल्या भावा बहिणीसाठी बोलायला येते, माहिती आहे का? दुसरं काय नाही. तुम्ही बहुत सुंदर आहात. Thank you. माझी कमेंट दिसे ना का? माझे कमेंट का सोडत आहात तुम्ही ताई? प्रियांका बोलते संगीता ताई. नाही ताई, वाचते की तुमची आताच कमेंट आली ताई. झोपेच्या वेळेस चष्मा काढा. अरे बाबा, आता झोपले तो ना, मी लाईव्हला आले ना बाबा. मी घालते ना लाती लात माझ्या थोबाडवर दाजी एखादी. मला उठावंच लागेल इथून. सुंदर आहात. Thank you. ए बाबा, तू झोप ना. किती किती वाजता झोपता? हाय ताई, कुठून बोलत आहात? मी जालना जिल्हा, तीर्थपुरी. तुझी माय भिकारी, तुझं खानदान भिकारी. तुझ्या मायला काय बुधवार पेठमध्ये नेऊन सोडलं का रे मी? अरे हरामखोरा ओम्या कुत्रे, तुझ्या मायला कुटण खाण्यामध्ये नेऊन सोडलं काय म्हणून मला भिकारी म्हणतो? तुझी माय साऱ्या गावाची भिकारी आहे. भीक मागून मागून तुला पैदा केलेलं. हाय हाय हाय. तुझ्या माईची बघ कशी जात, काळी आहे का लाल आहे? काळीच असं ना आता, सगळी झुरुळे पडले असते ना आता. कुठे जेवण राहिली? तुझ्या माईला दे चोखायला. ताई डन, लाईक डन. हाय की किरण, कसा आहेस? बरं आहेस का?
जेवण वगैरे झालं का रे तुझं? ताई, वाईट कमेंट वाचू नको बाबा, तू एक सांगतोस मग. बरं चल जाऊ दे, आज तुझं ऐकते बाबा. चल किरण, आज तुझं ऐकणार मी सर, फक्त आणि फक्त आज तुझं ऐकणार. तू बोलला ना मला वाईट कमेंट नको वाचू, ठीक आहे, चल जाऊ दे. मी आज कोणा वाईट कमेंट करणाऱ्याच्या कमेंट नाही वाचत, बस का? मग तर चांगलं. लाईक करा रे. ताई, का कमेंट येत आहेत पण तुम्ही उलट आन्सर देत आहेत. आता के तुमचं नाव काय आहे? KP. आता त्या बघा ना, किरणची मला आता एक हे आली, काय ऑर्डर आली. किरण गुंजाळ ते बोलतोय की ताई वाईट कमेंट वाचू नको. आता त्याचं ऐकावं लागेल ना मला. ताई, वाईट लोक भुकतील आणि नंतर निघून जातील. हो, हे एक बरोबर आहे तुझं. तू आली नाही की मला करमत नाही. काव्या, खरं तुला म्हणजे करमत नाही माझ्या बिगर खरं? हाय. संगीताताई, असं जाऊ नका, कारण आम्ही तुमची लाईव्ह आमच्या टीव्हीला मोबाईल कनेक्ट करून बघत असतो. घरातले सगळेजण बघतात तुमची लाईव्ह, त्याच्यामुळे तुम्ही घाण बोलत जाऊ नका. मला बोलताच हेच का तुझी. अच्छा, बरोबर. मग तुमच्या घरच्यांना सांगा जा ना ताई म्हणा, बघा ना किती तिला घाण घाण कमेंट येतात. मग ती शांत बसन का? एक विचार करा ना ताई, जर तुम्हाला जर कोणी शिवीगाळ केली, तुम्हाला जर कोणी विनाकारण शिवी दिली तर तुम्ही काय म्हणता? शांत बसतान का? मी त्याच्यातली नाही ताई, सॉरी, मला राग सहन नाही होते. अगं ताई, तू मला लय आवडते, तू खूप चांगली आहेस, पण काही लोक तुला काही पण बोलतात. काव्याताई, मला तुम्ही एक सांगा, माझं चुकलं का? म्हणजे हे लोक बोलताय की तू शिव्या खाऊन घे. हाय गणेश, कितपत योग्य आहे शिव्या खाऊन घ्यायचं? तुम्हाला काय वाटतंय ताई, मी शिव्या खाऊन घ्या जाऊ का यांच्या? तुम्हाला काय वाटतंय सांगा बरं. गणेश दादा, तुला काय वाटतंय सांग बरं. हे लोक मला एवढे घाण घाण शिव्या देतात तर मी शिव्या खाऊन घेऊ का?
कुणाचं ऐकून नाही घ्यायचं. हा, आता कसं बोलल्या काव्या ताई, बघा बरं. मग तेच वाटतंय ना ताई, आपण काय ऐकून घ्यायचं ह्या नालायक लोकांचं. जेवली का अगोदर सांग. जेवले बाई. व्हिडिओ टाकते उद्या. आजचा व्हिडिओ केलाय मी, पण उद्या टाकी ना सकाळी. बघायला विसरू नका. SA कॉमेडीवर व्हिडिओ टाकीन सकाळी बरं का, 11 वाजता, 10 वाजता टाकीन उद्या. काही मला रोज म्हणते मी SA कॉमेडीवर व्हिडिओ टाकीन, SA कॉमेडीवर व्हिडिओ टाकीन, पण काय व्हायला माहिती का, मला वेळच भेटा नाही भावांनो बहिणो. उठते मी 11 वाजता, काय सांगू तुम्हाला, 11 वाजता उठते आणि कधी व्हिडिओ करू आणि कधी टाकू सांगा बरं. म्हणजे असं होतंय ना की या थंडीमुळं माणूस असं नुसतं असं असं मला तर थरथरच काप होतो या थंडीनं. जय भीम, जय भीम. आता तब्येत कशी आहे ताई? काळजी घ्या स्वतःची. होत आहे आता, बरी आहे माझी तब्येत आता, म्हणजे थोडी बरीच आहे पहिल्यापेक्षा, कारण पहिलं मला खूप त्रास होऊ लागला ताई. संगीताताई, नगरसेवकचा फॉर्म भरला का? नाही भरला दादा, नाही भरला. म्हणजे भरायचा होता बरं का, पण नंतर म्हणजे असं काही एक दोन जण म्हणले की नका भरू म्हणून फॉर्म. काय माहीत. जाऊ द्या, कुठं त्या पॉलिटेक्निक लोकांच्या नादी लागता होय. ताई डायरेक्ट आमदार होणार. काय रेणुका ताई, तुमच्या तोंडामध्ये तूप साखर पडू. आणि खरंच मी आमदार झाले तर किती चांगलं होईल. मी तुम्हाला खरी गोष्ट सांगते, मी आहे ना 100 तरी लोकांना नोकरी लावीन, गरीबाला रोजगार मिळवून देईन. नाही नोकऱ्या दिल्या तर रोजगार तरी मिळवून देईन मी. ही तरी एक हे. आणि हो, एक अजून एक माझ्या मनामधली काय गोष्ट, काय दोन गोष्टी, एक शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाला भाव देणं आणि दुसरं म्हणजे जे नगरपालिकेचे लोक आहेत ते खूप घाण गुण काढतात, त्यांच्यासाठी काहीतरी करणं, त्यांना ग्लव्ज, त्यांना बूट, त्यांना कपडे, असं एक एवढं तरी करेन. त्यांच्यासाठी घरं, क्वार्टर, असं क्वार्टर म्हणजे ही क्वार्टर नाही हा, क्वार्टर नसतात का आमच्याकडे, क्वार्टर म्हणतात. आता म्हणतात क्वार्टर देते काय त्यांना.
हाय हाय हाय. ताई, मला खरंच नोकरीला लाव मला. ए किरण, ऐक ना, मी जर आमदार झाले तर लावीन बाबा तुला नोकरीला. मी आमदार अजून आता अजून किती, आता किती वर्ष, आता तवरक तर काय मी 5 वर्ष अजून. आता काय माहीत. <laughs> नगरसेवकचा फॉर्म भरला असता तर झाला काही ना तरी झालं असतं, कारण की मला खूप जण म्हणत होते, मला खूप जण म्हणतात, खूप जण आयुष्यपत मला कोणी भेटलं तर, "ओ ताई, तुम्ही नगरसेवकचा फॉर्म का नाही भरला? ओ ताई, तुम्ही नगरसेवकचा फॉर्म का नाही भरला? तुम्ही निवडून आले असते." अरे बाळांनो, हे सगळा खेळ आहे पैशाचा. हे पॉलिटेक्निक लोक साले लय हरामी असतात. हे सगळा खेळ असतोय, खेळ पैशाचा. पैसा फेक तमाशा देख. राजनीतीमध्ये मोठे मोठे लोक बरबाद झाले, बरबाद. काय अशा काही गोष्टी. आपण तर गरीब लोक, कमवायचे आणि खायचे होय, आणि त्याच्यातच आपण खूप सुखी समाधानी आहोत. आहे की नाही बरं भावांनो? अहो, गलतीनं आपल्या म्हणजे आपल्याजवळ जर 5-10 हजार रुपये आले तर आपल्याला ते मोजता येत नाहीत. असे आपण गरीब लोक, साधे भोळे. माझ्याजवळ म्हणजे माझ्याजवळ जर समजा दाजीने 10,000 रुपये जर दिले ना, मला मोजता येत नाहीत. माझं असं चक्रून जाते डोकं, मला समजत नाही, अरे किती आहे ते. मोजीते मी बार बार. दाजी एवढे हसतात, तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय हसतात. ते म्हणतात, "तू किती येडपटस." मी म्हणते, "का?" ते म्हणतात, "अरे बाया आजकालच्या किती चतुरत, किती हुशारत आणि तू एवढी येडी कशीस?" मी म्हणते, "कसं दाजी?" ते म्हणते, "तुला 10,000 रुपये मोजायच्या टायमाला तू पागल होतीस." हां, आणि खरी गोष्ट आहे ही. आपण त्याच्यातले नाहीत, आपल्याला ते गरीब लोक आहेत आपण. म्हणून तर म्हणते तुम्हाला, गलतीनं जर 10,000 रुपये जर जवळ आले तर रात्रभर झोप येत नाही. आता हे कुठं कुठं कसे कसे खर्च करू? किराणा आहे, दूध आहे, काय गॅस सिलेंडर आहे, अजून काय मटण आहे, हय, अशा काही गोष्टी असतात. लाईक करा सगळ्यांनी एक एक. भावांनो बहिणींनो, लाईक करा राव. तुम्ही लाईक पण नाहीत करत, एक एक पण नाही लाईक लाईक करत. काय म्हणता बाई, तुमच्याकडे थंडी आहे का? खूप थंडी आहे आमच्याकडे, लय जोरदार थंडी, जोरदार.
तुमच्याकडे आहे का? आज कोणती भाजी खाल्ली? ऐका ना, मी SA comedy video टाकलाय बघा. आत्ता भाजी केली आणि व्हिडिओ टाकलाय, जाऊन बघून या ना प्लीज. यूट्यूबचं चॅनल आहे आपलं, संगीत आपलं SA comedy blog. अरे बाप, मला आज काय झाले? खूप चांगले विचार आहेत ताई, नक्की तुम्ही आमदार होतात. संगीताताई आहे दिलदार. बापरे, 2029ला तीच होणार आमदार. ओ my God. Renu, Renuka, तुझ्या तोंडामध्ये तूप साखर पडू दीदी. लव you. तुझा आशीर्वाद राहू दे आणि तुझा शब्द खराच होऊ दे. पण काय रे, आमच्या इकडं अक्षरशः टेम्पो भरभर पैसे वाटले, टेम्पो भरभर. मी म्हणते यांच्याकडे पैसा बरं कसा येतो एवढा, कसं येत असं हो? आपल्याकडं येत नाही तो. गरीब माणसाकडं मुश्किलीने 10-15 हजार रुपये येतात. यांच्याकडं कसं काय येत असेल भावांनो बहिणींनो एवढा पैसा? या पॉलिटेक्निक लोकांकडं कसं काय येत असेल हो? अरे बाप, मला काहीतरी झाले आज भावांनो बहिणी. आई शपथ भावांनो बहिणींनो, खरंच sorry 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 sorry. मी उद्या लाईव्हला किती वाजता येईन? मी उद्या ह्या Sangita Ankush gaikwad यूट्यूबच्या चॅनलवर मी उद्या 12 वाजता लाईव्हला येईन, दुपारच्या 12 वाजता. नक्की म्हणजे नक्की दुपारच्या 12 वाजता तुम्ही नक्कीच या. पण आता खरंच सॉरी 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 सॉरी. मला ना असं काय व्हायलं काय माहिती, एकदम मला चक्रा व्हायला लागल्यात. तर जरा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी.